संतोषजी डॉक्टर दीपक गिरे अमोल वालगुडे पुणे जिल्हा लालपट्टी आणि त्या मात्या क्रमांक एक वरती आवडतो माझा पहिला दीपक लोड़ने चला लवकर लो आपल्या हस्ते पस्ती जाते

खंडू वाळू मावळ तालुका पुस्तकित संघाचे अध्यक्ष गुलाबराव जाधव पुकारलेल्या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी माझ्या आकड्या नंबर एक वती आपल्या असतं माझ्या आकडा नंबर संजय सनी शिंदे पुकारलेल्या मान्यवरांना विनंती आहे की

महाराष्ट्र केसरी गट तयारीला सात वाजता दादी आणि माती विभागाचा महाराष्ट्र केसरी के गटाचा पहिल्या फेरीला महाराष्ट्र केसरी दादी आणि माती विभागची बोल माझ्या कड नंबर एक मान्यवर थांबा कड नंबर थबा महेरसाट संजयजी कलेू विक्रामजी टाक संजय या मान्य नियोजनामध्ये आपल्याला पाण्याची

atas serta peluk antar